मुरबाडमध्ये शेतकरी वर्गासाठी लढा देण्यास मी सज्ज, माजी आमदार गोटीरामभाऊ पवार यांचे प्रतिपादन. मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना हमीभावाने विकलेल्या भाताचे पैसे आतापर्यंत मिळालेले नाही. तसेच 25 मार्च 2025पर्यंत जर शेतकऱ्यांचे पैसे मिळाले असते तर त्या शेतकऱ्यांना बँकेमध्ये आपले पैसे भरता आले असते. परंतु सरकारने पैसे देण्यास मोठ्या प्रमाणात विलंब केल्याने सदर शेतकऱ्यांना सेवा सोसायटीमार्फत घेतलेले कर्ज वेळेवर भरता आले नाही. त्यामुळे त्यांना थकबाकीदार म्हणून राहावं लागलं आहे. यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा रस्त्यावर उतरलं पाहिजे. तसेच त्यासाठी मी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे, लढायला सज्ज आहे, असा विश्वास लोकनेते तथा माजी आमदार गोटीरामभाऊ पवार यांनी विद्या मंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय शिवई संकुलातील सभागृहात आयोजित केलेल्या कार्यकर्ता व स्नेहभोजन मेळाव्यात केले.
शरदचंद्र पवार पक्षाचे
यावेळी व्यासपीठावर माजी आमदार गोटीरामभाऊ पवार, ठाणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुभाष पवार, माजी सभापती कमलाकर भोईर, हरिभक्तपरायण रामभाऊ दळवी, बाजार समिती सभापती बाळकृष्ण चौधरी, ठाणे जिल्हा परिषद माजी सदस्य संजय पवार, किसन गिरा, रवींद्र चंदने, लक्ष्मण भगत, खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष प्रकाश पवार, रवींद्र टेंबे, चंद्रकांत गायकर, वसंत गायकर, दीपक वाकचौरे, जिल्हा परिषद माजी सदस्या प्राजक्ता भावार्ते, दीपा भला, पद्मा पवार, अनिल देसले, रमेश जाधव, प्रकाश व्यापारी, रमेश तुंगार, महिला संघटक रेखा इसामे, महिला सरपंच, उपसरपंच, खरेदी विक्री संघाचे चेअरमन, सेवा society chairman, vice chairman, sarpanch, उपसरपंच व तालुक्यातील तळागाळातील महिला वर्ग तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर ठाणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपण विधानसभेची निवडणूक लढलो आणि हरलो यापेक्षा आपल्याला मिळालेले मताधिक्य हे फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून कार्यकर्त्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा आपण या तालुक्यातील कार्यकर्त्यांबरोबर घेऊन काम करणार आहोत. तसेच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या कामाला लागावे असे आवाहनही सुभाष पवार यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकाश पवार यांनी तर सूत्रसंचालन हिंदूराव यांनी केले. बाळासाहेब भालेराव.